ऐकत आहोत. आपण आज आपलीच कथा ऐकत आहोत. बघा, त्या ठिकाणी ते रडू लागले. महादेवाचे हात घट्ट धरले, चरणावर सर अश्रूंनी अभिषेक केला. गंगा, सिंधू, सरस्वती च यमुना, गोदावरी, नर्मदा हे सगळं जल श्रेष्ठ आहे, परंतु डोळ्यातल्या आसवांपेक्षा कोणतंही जल या धर्तीवर श्रेष्ठ नाही. आणि साश्रू नयनांनी त्यांनी महादेवाचा अभिषेक केला. महादेव म्हणतात, मी धर्तीवरही तुमच्यासाठी राहील. उत्तम प्रकारे व्यवसाय करण्यासाठी मी तुम्हाला या धर्तीवर पाठवत आहे. कैलासातून ते धर्तीवर आले आणि समाधी वैश्य म्हणून त्यांनी त्या ठिकाणी धर्तीवर जन्म घेतला. धर्तीवर राहत असताना त्याचं लग्न झालं. अत्यंत सुंदर असा त्यांचा संसार होता. एकमेकाला समजून घेणारं हे जोडपं होतं. सुखाची इंद्रायणी त्यांच्या संसारात वाहत होती. दोन गोंडस मुलं झाली. दोन गोंडस मुलं झाली त्यांना. आणि सगळं देवाने सांगितलेले विसरले की उत्तम प्रकारे संसार करा, धर्मशाळा बांधा, आदरातिथ्य करा, कुंभमेळ्याच्या ठिकाणी जाऊन अन्नछत्र चालवा, साधू संतांची सेवा करा. वैश्यांवर लक्ष्मी आणि सरस्वती दोन्हीही प्रसन्न आहे. समाजाच्या कल्याणासाठी याचा तुम्ही उपयोग करा. सगळं सगळं विसरले. गर्भपणों में किया वादा भूल गया इंसान, पूछेगा भगवान क्या बोले ये बेमान. जेव्हा आईच्या गर्भात राहतो, नमनाच्या अवस्थेत राहतो, सोहम सोहम म्हणतो, तू आणि मी एक आहे म्हणतो. आणि असं उलटे पाय असतो. बघा, जीव जन्माला येताना डोक्याकडून जन्माला येतो, उलटा राहतो आणि म्हणतो सोडव मला यातून. आणि बाहेर आल्यावर रडताना म्हणतो कोहम कोहम, मी कोण आहे, मी कोण आहे म्हणून विचारतो. तसा समाधी वैश्य विसरला, संसारात आसक्त झाला. एके दिवशी काय झालं, संसारात त्याला वाटायला लागलं की माझ्यासारखा विठुरायाच्या मंदिरात गेला. गावातला तो ज्येष्ठ श्रेष्ठ पुरुष होता आणि त्याची पत्नी रखमाईसारखा होती आणि तो विठुरायासारखा होता. जणू काही देव्हाऱ्यातले विठ्ठल रखमाई आणि हे दोघं जण म्हणजे साक्षात सगुण रूपातले विठ्ठल रखमाई. त्या देव्हाऱ्याच्या गाभाऱ्यात सगळेजण त्यांना म्हणतात रखमाई रखमाई.